आणि कसल्या होड्या चालल्यात रप्पा रप, एक नंबर दृश्य आहे. इथे वारा चालत नाही म्हणून बघा बोटी जसं तसं थांबून आहे बाई. हा पूर्ण ए समोर सोबत सोबत चालल्यात बघ. हे दृश्य खतरनाक होतं बघा. मंडळी बघा किती बोटी जमल्या बघा, तेवढ्या पण साईच्या साई बोटी रांगेत लागल्यात बघा. थोडं वरती जाईल, कप्पा बांधेल. बाबा बघा तो कोंबडा दिसतोय ना, ती आपली बोट आहे. बदलला शीड, चला. आणि आता बाई एकदम रापचूप झाला बघा. आता बघ कशी जाईल ती बा. तर हा पूर्ण गेम सांगू शकत नाही लास्ट पर्यंत कोण जिंकेल कसा जिंकेल. पूर्ण क्रॉस झाले बघा, म्हणजे आडवी चालली आहे ती, मगाशी सरळ चालली ना, आता आडवी गेली बघा. नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणं असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेळके यांचं स्वागत करतो पुन्हा आम्ही आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती. आणि मंडळी आता मंडळी मी आहे आग्रामध्ये आणि आग्रामध्ये होणारा सण म्हणजे गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी भरतो, तेव्हा शिड होडीची स्पर्धा असते. आणि त्यानंतर दुसऱ्या त्याच्या दुसऱ्या दिवशी एकवीरा आई ज्या वाटेने चालत गेली होती त्याच वाटेने ही पालखी निघते. तर हा हे जे दोन दिवसाचे ब्लॉग आहे ना एकदम खतरनाक असणार आहेत. आज मंडळी आहे ते म्हणजे शिड होडीची स्पर्धा. आणि शिड होडी म्हणजे एक होडीला कपडा बांधला जातो आणि वाऱ्याच्या दिशेने होडी पडते आणि त्यांची स्पर्धा असते. गावातल्या गावातल्या बोटी असतात आणि खूप काही धमाल येणार आहे. आणि सोबत आज आपला आहे अरविंद. मग काय आज स्पेशल काय आज
इथे शिरोड आहेत आणि आता त्याच्यात मजा घ्या आता, दुसरं काय नाही.
तर अच्छा, होड्यामध्ये जाऊया आपल्या.
हो, आपण दुसऱ्या होडीत आहे.
आपण शिरहोडीत नाही ना, दुसऱ्या होडीत, म्हणजे ज्या मालकाची होडी आहे ना, मोठी होडी आहे ना, ती जाणार आहोत.
नाही, मालकाच्या होडीत जाऊ आपण.
आणि तिची शिर होडी जी आहे ना ती स्पर्धेला उतरणार आहे, तर आपण तिला सपोर्ट करण्यासाठी जाणार आहोत. आणि खूप धमाल असणार आहे मंडळी, पूर्ण कारण फॅमिली वगैरे सर्व येते. ही बोट आलंय, कलावंती बोटीचं नाव आहे आपल्या. फायनली आपण केले आपल्या प्रवासाला सुरुवात. एका बाजूने बघा पूर्ण त्या होड्या वगैरे आहेत. फायनली ती बघा आपली बोट ती बघा. आणि ती एक बोट सांभाळायला किती जण लागतात बघा, टोटल अठरा ते वीस जण आहेत तिथे. तो बघा आता कप्पा बांधायसाठी वरती चाललाय, त्यांनी कमरेला कप्पा बांधलाय बघा. तर वरती जाईल, कप्पा बांधेल. कसला चालले बघा बोट. बोट पाण्यावरती आहे, मातीवर नाही आहे. बोट पाण्यावरती खांबला घेऊन वर गेलाय बघा. ते बांधले बघा कशी त्याने, तो वरती चढलाय तो. फायनली आपली बोट झाली सुरू बघा. आणि आपण खाडीत ना बाहेर नेतोय. आणि आपली ही जी लक्ष्मी बोट आहे ना, म्हणजे ही स्पर्धेतली बोट आहे. स्पर्धेसाठी बघा हिला सजवले व्यवस्थित. पूर्ण काळजीनुसार बोट आहे ना खाडीतनं बाहेर न्यायला लागते, बाकीच्या पुढे जरा पण फटका लागला नाही पाहिजे. आणि इथे बघा सर्व रस्ता क्लिअर करायला लागते पुढे जाऊन की बाबा हा बोट येते आहे, कारण तरच ती बोट व्यवस्थित बाहेर जाऊ शकते बघा. गर्दी बघा किती आहे त्या बाजूला. ही सर्व माणसं जे आहेत ना शर्यतीसाठी आले आहेत. आणि इथे शीड होड्या आहेत ना त्या राणीत आता उभे करणार, कारण शर्यत इथून सुरू होणार आहे. आणि आपली शीड होडी बघा आता. ए हाय करा, हाय हाय मंडळी. टोटल आठ बोटी या स्पर्धेमध्ये आहेत आणि स्पेशल बरेचसे लोक हे बघण्या बघण्यासाठी आले, दुरून दुरून आलेत, मुंबई वगैरे ठाणा बिनातला पण लोक इथे बघण्यासाठी आलेत. मुरुड, अलिबाग आणि रोहा इथली खूप सारी पब्लिक तुम्हाला या बोटीमध्ये बघायला दिसणार आहे. तर इथे बोटी थांबण्यासाठी सस मारून ठेवलेत, म्हणजे आधीच ना एक प्रकारे जसं डोल लावतात ना तसं सस असतो, त्याला बांधून ठेवल्या आहेत बोटी. लाईनीत आठ बोटी आहेत बघा, एक दोन तीन चार असं वेगवेगळ्या बोटी आहेत, तेव्हा तिकडे पण येत आहे. आणि ही आपली बोट आहे ना, ही पण जाणार ससामध्ये बांधण्यासाठी. आणि आमच्या बोटीचे टांडेल बघा. काका नाव सांगा, नाव नाव नाव. वरसोलकर आहे बघा. आणि दादा तुमचं नाव काय? अभय. आणि आणि मंडळी आपला फायनली सस आलाय. तो जो कॅन आहे ना त्याला म्हणतात सस, म्हणजे जो खाली बांधलेला आहे त्याला रस. हे बघा पाण्याला तो खाली नांगर टाकून बांधलेला आहे. आणि इथे बघा हे आता बोट जातील बांधण्यासाठी. हा पूर्ण ए ए राहिलं. आपली बोट ससातनं सुटली होती, तिला परत आपण घेऊन चालले. ही आपली बोट आठवी बोट आहे. हे बघा एक दोन तीन चार आणि इथे तीन आणि सात, आणि आपली बोट आहे ती आठवी बोट आहे. चला आणि मंडळी फायनली जे शिर होडीची स्पर्धा आहे सुरू झाले, बारा वाजलाय. आणि बघा शिर होडींचे सुरल्या ते बघा, ते बघा चालली बघा रपारप आता आता माझ्या बघा. आणि आपली लक्ष्मी बोट, त्यावर नाव बघ कसलं मोठं व्यवस्थित लिहिलं. ही बघा आपली समोर समोर ती लक्ष्मी बोट आहे ना, ती आपली बोट आहे. बाकीचे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ टोटल आठ बोटींची शर्यत आहे इथे. आपली मागे पूर्ण आपली बोट घेऊन चालली आपण बघा. मंडळी फुल धमाल होते, कारण होड्या सरळ रांगेत बघा किती चालतात. बाकीच्या होड्यांना सपोर्ट करण्यासाठी आलेत. अख्ख्या प्रत्येक गावागावातून बघा बोटी घेऊन आले. त्यात ते सर्व ढोल कोण आपला बँजो घेऊन आलाय, कोण डीजे घेऊन आलाय, सर्व नाचतात. घरातल्या स्त्री पुरुष आपल्याकडे पण आहेत बघा, पूर्ण जेवढी आपली मंडळी आहे ना सर्व.
बघा वारा बघा कसा, म्हणजे निसर्गाचा खेळ बघा तुम्ही समजू शकता. समोर दोन बोटी फक्त पुढे चालल्या आहेत, त्यांच्याच बोटीला जास्त वारा लागतोय, इथे वारा चालत नाहीये, इथे वारा चालत नाही म्हणून बघा बोटी जशा तशा थांबून आहेत. म्हणजे आपल्या बोटी एकदम भारी दिसतात बघा, रांगेत आहेत बघा, सर्व बोटी रांगेत आहेत, फक्त त्या दोन बोटी पुढे चालल्यात. आता ह्या समोर बघते आपल्या बोटी बघा, आणि त्यामध्ये इथून इथून जी दुसऱ्या नंबरची बघा बोट आहे, ज्याला कोंबडा दिसेल तुम्हाला लगेचच, तर ती आपली बोट आहे. समोर फक्त या दोनच बोटी गेल्यात, इकडे ही दोन नंबरला आहे, ती एक नंबरला. आणि इथे चाललंय बघा, जेवढ्या पण साईच्या साई बोटी रांगेत लागल्यात बघा, कसलं दृश्य भारी आहे बघा, साईच्या साई बोटी रांगेतच आहेत, म्हणजे स्पर्धा सुरू आहे, पण असं वाटतं त्या बोटी नांगरावरती उभ्या आहेत बघा, अशा दिसतंय बघा. आणि इकडे बघा, इकडे ही बोट जाऊन पुढे थांबली आहे आणि ही पण बोट पुढे पुढे थांबली, कारण जसा वारा लागेल तसंच बोटी धावणार, पुढे बोटी धावणार. इथे वारा कमी आहे बघा. त्या मधल्या झेंड्याच्या बोटींची इथं झेंडा आहे बघा मध्ये, तो जो लाल गडा तिथं दिसतोय ना बघा, तिथनं आता बोट युटर्न मारते बघा. म्हणजे इथून ह्या त्यांना सपोर्ट करणाऱ्या बोटी गावातल्या, आणि ज्या मेन ज्या स्पर्धेत स्पर्धक बोटी आहेत, म्हणजे ज्या ज्यांनी सहभाग घेतलाय त्या बोटी सुद्धा तुम्हाला दिसतात. तिथं तीन बोटींनी आतापर्यंत युटर्न घेतलाय. इकडच्या बाजूला बोटी म्हणजे टोटल पाच बोटी युटर्न घ्यायच्या बाकी आहेत. आणि कोंबडा जे त्या कोंबड्या बोटीवर कोंबडा आहे ती आपली बोट आहे, लक्ष्मी बघा, लक्ष्मी बोट आहे आपली, कोंबडा आहे ना ती, तर ती पडले सर्वात शेवटी. काय हरकत नाही, कारण इथे वारा आणि पाणी त्याचा खेळ आहे. वारा आणि पाणी जसा बदलतो तसा, कारण बोटी जमतात पुढे जातात बघा. आता बघा सर्व बोटी एकदम व्यवस्थित आता युटर्न घेतलाय सर्व बोटींनी आणि चालले ते म्हणजे परतीच्या प्रवासाला आहे बघा. आणि बघा इकडे आहे आपली बोट, ही बघा जो कोंबडा दिसतोय ना ती आपली बोट आहे. आणि पूर्ण बोटी बघा आठीच्या आठी बोटी इथे आहेत. बघा नाकवा बघा नाकवा, आणि कसल्या होड्या चालल्यात रप्पा रप, एक नंबर दृश्य आहे. आणि मंडळी फायनली बघा आपण जवळजवळ येत चाललोय. भाई यो बँडवाला बघ कसला खतरनाक झालाय. ये बघ भाई थांबायला देवा ये खतरनाक.
बघा बोट पूर्ण क्रॉस होऊन आली ती बघा, पूर्ण क्रॉस झाली बघा, म्हणजे आडवी चालली आहे ती. मगाशी सरळ चालली ना, आता आडवी गेली बघा. तर असं वारामध्ये केलंय बघा. तो बघा आपला कोंबडा आहे तिथे बघा, आपली कोंबडीवाली बोट बघा कुठे आहे बघा. आणि बघा ह्या बोटी बघा कशा वारा लागते तसं चालले ते बघा, जसा वारा लागते अशी बोट एकदम फास्ट फास्ट चालत चालले ते बघा. तर हा पूर्ण गेम सांगू शकत नाही लास्ट पर्यंत कोण जिंकेल कसा जिंकेल, कारण तो जो पुढे आहे तो पण मागे आहे, तो मागे आहे तो पण पुढे चालले बघा. आणि मंडळी बघा कोंबडा बघा, पूर्ण बोट बघा आपली कशी झाली आहे. आता हे लोक शीर बदलतील लगेच, म्हणजे ह्या बाजूचा शीर तिकडे जातील बघा. तो बघा लगेच कोंबड्या आता शीड बदलणार तर तशी बोट धावेल आपली, बदलला शीड चला. आणि आता बाई एकदम रापचूप झाला बघा. आता बघ कशी जाईल ती बा, आता जाईल बघ कसला असं फटाफट फटाफट जाईल. मंडळी आता बघ काय स्पीडने येते बोट, म्हणजे मगाशी कुठं होती आता बघ कसली चालले बघा स्पीड स्पीड बघा. कोणी पूर्ण दृश्य आपलं पूर्ण रनिंग मध्ये घेते बघा. हे आणि बघा ही माकडं बघा, माकडं हे बघा पूर्ण ही बघण्यासाठी बघा कुठे केवढ्या लांबून बघा बघतात ते झिटांवर जाऊन बसलेली बघ. हे टाक हे टाक बाबा. मंडळी बघा किती बोटी जमल्यात. आमच्या समोर ब्रिज आहे आपला, त्या ब्रिजच्या इथनं टर्न घेऊन ते पूर्ण जिथनं आपले बोट आपली काढली तिथं जिंकणार. तिथे जे जी बोट पहिली जाईल ना ती जिंकणार. ते बघा ही सध्या दुसऱ्या नंबरला आहे, पण इथे तीस नंबर तीन नंबरसाठी बॅटल बघा झाली बघा. ही बोट बघा कुठे आली आहे आणि या दोन्ही बोटी एका सरळ रांगेत चालल्यात बघा. हे बघा मंडळी आता जाऊन शीड बदलतील बघा कसे, तो उलटा पडलाय ना. आणि बघा लाईनीत बाई ओढ्या आपल्या त्यांना बघायला आल्यासाठी. तो बदलला शीड, तो बघा शीड जसा बदलला बघा, शीड बदलला. आता आपली बोट पळेल बघा वापिस कशी ती बघा, चालली चालली चालली, चालव चालव. तो बघ शीड बदलला, लगेच शीड बदलला बघा. आणि आता बोट बघा काय स्पीडने चालले बघा, लगेच स्पीड धारण करते कडाक मस्त. आणि दोन्ही बोट समोर सोबत सोबत चालले बघ. हे दृश्य खतरनाक होतं बघा. तेच ते पटकन किती मेहनत असते बघा. ते बघा ताणली, ते बघा आता आणि मंडळी आपली बोट पण आहे ना सध्या युटर्न मारण्यासाठी आले. हा बघा हा सालावचा ब्रिज, इथूनच आपली बोट आता युटर्न मारेल. आपली बोट फिरली लवकर की हे बघा बावटा बावटा फिरला बघा, बावट्याकडनं आता बोट फिरवली आहे बघा. आपली बोट फायनली बोटीने बावट्याकडनं बोट आता पूर्ण फिरले. आता हा दुसरा हा राऊंड झालाय. आता इथून खाडीमध्ये, या खाडीतनं आपण आलोय त्या खाडीमध्ये बोटीला जायचं आहे. बघा आता बघूया किती कितवा नंबर येतोय काय येतोय. हे फिरवा लवकर फिरवा. बघा शिर फटाफट शिर, आता शिर फिरवला बघा, फटाफट शिर फिरवायला लागतं. तर बघा खेचतंय, खेचला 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 जेवढे फटा. आता आपण त्या बोटीजवळ जातोय. चालली चालली बोट बघा कसली बोट. आणि फायनल टप्पा आहे बोटीचा, आता काय होईल ते सांगता येत नाही. आणि इथं समोर पण बघा खूप साऱ्या बोटी आहेत, त्या अजून बाकी आहेत. आणि दोन ते तीन जणांनी अजून फेऱ्या मारलेल्या आहेत. आणि समोरच जी बोट मगाशी पहिल्या नंबरला होती वसुंधरा, ही बघा ती मागे पडली आहे. आणि आता बघू आता आपला कोंबडा कसं किती किती पुढे जाते बघा. आणि मंडळी बघा पहिली होडी जी आहे ना ती आतमध्ये चालली आहे बघा. आणि मंडळी आपली फायनली आपली बोट चालले आतमध्ये, म्हणजे आलाय तर चौथा नंबर आलाय, बोट जिंकलेली नाही पण जो रोमांचक तुम्ही हा प्रवास बघितला ना खतरनाक होता. कारण आणि मंडळी पूर्ण हा प्रवास होता रोमांचक होता. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक नक्की करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि ही पहिल्यांदा मी एवढ्या लांबून हा ब्लॉग शूट केला येऊन, की दाखवला की कसं काय असतं, काय असतं, म्हणजे कशा प्रकारे शर्यती असतात. सो आपली जी बोट होती त्याचा चौथा नंबर आला आहे. तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असंच भेटा नवीन व्हिडिओमध्ये. तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.